एक शक्तिमान आणि शूर होता. त्याचे नाव होते भीम. त्याने आतापर्यंत मोठमोठ्या राक्षसांना मारले होते. एकदा पांडवांनी ठरवले की आपल्या राजवाड्यात मोठे यज्ञ करायचे. देश देशाचे राजे आणि ऋषीमुनी यांना आपल्या राजवाड्यात आमंत्रण करायचे. प्रत्येक पांडव ठरलेल्याप्रमाणे आपापल्या कामाला जातो. तसेच भीमही आपल्या कामाला जातो. तो देशदेशाचे राजे व ऋषीमुनींना भेटण्यासाठी व आमंत्रण देण्यासाठी आपल्या राजधानीतून बाहेर पडतो. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, पूर्वीच्या काळात विमान, स्कूटर, बाईक अशा सा अशा वाहतुकीच्या साधने नसतात. फक्त घोड्यांचे रथ होते. गावाकडच्या आजूबाजूला घनदाट जंगल होते. भीमाने ठरवले की या घनदाट जंगलात आपण रथ नेण्यापेक्षा आपण पायी पायी चालू. तो पायी पायी चालू लागला. पुढे त्याला पायवाट लागले. त्याला लक्षात आले की हा पायवाट आपल्याला आपल्या पुढच्या राज्यापर्यंत नेणार आहे. तो चालू लागला. पुढे बघितले की एक म्हातारासा माकड होता, जो की झाडाला टेकून बसलेला होता आणि त्याची जी शेपटी होती ती अस्ताव्यस्त पसरलेली होती त्या रस्त्यावर. त्याला तो थोडासा आकडून त्या मा माकडाला म्हणाला, ए वानर, तुझी शेपटी बाजूला काढ, ती माझ्या मध्ये येते. वानर म्हणाला, कोण आहे तिथे, मला त्रास का बरं देत आहे? भीम रागवला. तो म्हणाला, अरे मी तुला त्रास देत आहे, तू मला त्रास देत आहे, बघ तुझी शेपटी रस्त्यावर अस्ताव्यस्त पडलेली आहे. तेव्हा तर वानर म्हणाला, अरे तुला दिसत नाही का, मी इतका म्हातारा झालो आहे, एक काम कर, नाही तर माझी शेपटी उचलून बाजूला ठेव, मग तू जा. आता भीमला वाटतं की त्याच्या स्वतः अपमान झाली आहे. त्याच्या डोक्यात विचार येते की त्या माकडाची शेपटी धरायची, त्याला गर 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 फिरून कुठंतरी लांब फेकून द्यायचं. तो म्हणतो, ठीक आहे, मी तुमची शेपटी उचलून बाजूला ठेवतो. तो डाव्या हाताने उचलतो तरी त्याला उचलल्या जातच नाही. तो प्रयत्न करतो तरी ती उचलल्या जात नाही. नंतर तो थकतो आणि भीम थोडंसं मनात चपकला होता. तो म्हणाला, अरेच्छा, याची तर शेपटी थोडीशी जड आहे. मग तो उजव्या हाताने पण उचलतो तरी त्याला उचलला जातच नाही. मग तो म्हणतो, अरे या माकडात काहीतरी वेगळंच आहे. दोन्ही हातांनी उचलतो तरी काही होत नाही. तो म्हणतो, या वानरमध्ये काहीतरी शक्ती आहे. तो बळ लावून, शक्ती लावून दोन्ही हातांनी उचलतो तरी ती उचलेना. नंतर तो मात्र थकतो आणि तो त्या माकडासमोर हात जोडून प्रार्थना करतो आणि भीमचा गर्व कधीच गळून पडला होता. आणि तो म्हण आणि ते माकड म्हणाले, अरे आपण आपल्या गुणांचा गर्व करतो म्हणून पुढेही अहंकार वाढत जातो. भीम, आपल्या गु आपले जितके जास्त गुण तितके आपण नम्र असले पाहिजे. भीम म्हणतो, होय तुमचे ठीक आहे, पण तुम्ही कोण आहात? माझ्यापेक्षा कोणी शक्तिमान नाहीये. मला साधं तुमची शेपटी उचलता पण येत नाहीये. आपण कोण आहे देवा? तर आता तो माकड खऱ्या रूपात येतो. ते तर आपले बजरंगबली हनुमान राय असतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ते हनुमान भीमाची परीक्षा घेत होते आणि म्हणाले, भीमा, आजची शिकवण लक्षात ठेव. जितके आपल्याकडे जास्त गुण तिथं तितके आपण नम्र असले पाहिजे. तो म्हणतो, होय महाराज, तुमचे बरोबर आहे. धन्यवाद.